तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आजची जी काही अपडेट आहे तर वीस सप्टेंबर रोजीची अपडेट आहे. सगळ्याच बहिणींसाठी महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. तर बघा, ज्या माता बहिणींना राहिलेल्या बहिणींना जे काही पैसे आहेत तर त्याची आता तारीख समोर आता आलेली आहे फायनली. तर बघा, ज्या माता बहिणींना आता पैसे मिळालेले नाही आहे, जवळपास सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर चौदावा हप्ता आणि बाकीच्यांचे जून महिन्यापासून जे काही हप्ते बाकी आहेत, थकीत जे काही राहिलेले हप्ते आहेत तर ते त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी डिपॉझिट होणार आहे आणि ते डिपॉझिट होतील तर त्याच्यासाठी त्यांना काय करायचं आहे, नवीन फॉर्म भरावा लागेल. आता बघा, त्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे, या या ठिकाणी जायचं आहे. आता याच्यामध्ये जे काही मी स्थळ सांगणार आहे, ठिकाण सांगणार आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता नेमकी अपडेट काय आलेली आहे, कोणता फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला करायचं काय नेमकं, सर्व काही व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला साडेचार हजार रुपये ते भेटतील, त्याच्यानंतर पंधराशे रुपये हे म्हणजे चालू महिन्याचे. तर सर्व जी काही अपडेट आलेली ती संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे सर्वच माता आणि बहिणींसाठी, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, मी तुम्हाला महत्त्वपूर्ण काही अपडेट देणार आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, व्हिडिओला स्किप करून पाहू नका, डायरेक्टली शेवटपर्यंत पहा. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळत आहेत. आतापर्यंत भरपूर बहिणी अशा आहे की त्यांना रेग्युलर आतापर्यंत तेरा हप्ते मिळालेले आहेत आणि त्यांना चौदावा हप्ता मिळालेला नाही आहे. आता बघा, जो काही चौदा हप्ता चालू आहे, चौदावा हप्ता असणार आहे ऑगस्ट महिन्याचा. जो काही ऑगस्ट महिना आहे त्याचा हा हप्ता असणार आहे आणि तो तुम्हाला आता सप्टेंबर महिन्यात मिळत आहे. अकरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे यायला आणि आलेले आहेत, भरपूर बहिणींना आले. ज्यांना आलेले नाही आहे त्यांना कधीपर्यंत येतील तर त्यांना उद्या वीस तारीख आहे आणि परवा एकवीस, तर वीस एकवीस तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यात ते पैसे येऊन जाणार आहेत. आता पॉईंट नंबर दोन, आता बघा, ज्या पण माता बहिणींना जून महिन्यापासून, आता मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो की लाडकी बहीण जी काही योजना आहे ती शासनाने फक्त गोरगरीब आणि गरजू बहिणींसाठी सुरू केलेली आहे आणि त्याच्यामुळंच भरपूर अशा बहिणी होत्या ज्यावेळेस फॉर्म भरायला सुरुवात झाली त्यावेळेस लाखो बहिणींनी, जवळपास करोडो म्हणजे दोन ते तीन कोटी बहिणींनी फॉर्म भरले होते. त्याच्यानंतर त्यांना पैसे देखील आले, पैसे आले. त्याच्यानंतर शासनाने काय केलं, ते जे काही फॉर्म भरलेले होते त्यांची छाननी केली मे महिन्याच्या दरम्यान आणि मे महिन्यामध्ये आढळून आलं की भरपूर बहिणींनी या ठिकाणी शासनाची फसवणूक करून फॉर्म भरलेला आहे. मग अशा बहिणींचे फॉर्म शासनाने रद्द केले आणि त्यांचा तिथून लाभ संपवण्यात म्हणजे थांबवण्यात आलेला आहे. त्यांना तिथून लाभच मिळत नाहीये. म्हणजे त्यांना या ठिकाणी जवळपास जून महिन्याचे, त्याच्यानंतर जुलै, त्याच्यानंतर ऑगस्ट तीन महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहेत. तर साडेचार हजार रुपये त्यांचे या ठिकाणी वाया गेलेले आहेत, म्हणजे चार हजार पाचशे रुपये त्यांचे या ठिकाणी बुडाले, म्हणजे आतापासून त्यांना लाभ भेटणार नाही आहे. आणि भरपूर अशा बहिणी की त्या पात्र असूनसुद्धा त्यांना जून महिन्यापासून हप्ता येत नाही आहे. आता बघा, सगळ्यांना सांगतो की नेमकं तुम्हाला करायचं काय. त्याच्यानंतर राशन कार्डचा सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. राशन कार्डवाल्यांना काय करायचं आहे, दोन किंवा तीन नावं त्याच्यामध्ये चालणार नाही म्हणून अशा अटी देण्यात आलेल्या आहे. आता तुम्हाला नेमकं करायचं काय, फॉर्म डबल भरायचा आहे का, तेच मी तुमच्या लक्षात आणून देतो. आता बघा, शासनाने जो काही नियम काढलेला आहे तो सगळ्यांसाठी लागू करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे हा मुद्दा लक्षात घ्या. आता राशन कार्डमध्ये दोनच्या वरती किंवा तीन नावं असतील तरी तुम्ही लाभ घेऊ शकत नाही आहे लाडकी बहीण योजनेचा. आता कसं बघा, तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे कारण गव्हर्नमेंटने या ठिकाणी ही योजना गरजू बहिणींसाठीच काढलेली आहे. दोन किंवा तीन बहिणी लाभ घेऊ शकत नाही आहे. आता समजा तीन महिला आहेत आणि तिन्ही जर लाभ घेत होत्या, आता बघा असा प्रकार झालेला आहे, तिन्ही लाभ घेत होत्या, त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये फॉर्म चेक केला, त्याच्यानंतर तिन्हींचा लाभ बंद केला. मग आता याच्यापैकी समजा एकच जी काही महिला आहे ती या ठिकाणी सक्षम आहे, कुठंतरी त्यांना चांगल्या या ठिकाणी ते पैसे कमवतात किंवा त्यांच्याजवळ पैसा आहे, आणि ज्या दोन बाकीच्या बहिणी आहेत मग त्यांचं म्हणणं आहे की सर आम्ही डबल फॉर्म भरू शकतो का, तर तेच मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर काहींनी राशन कार्डमधून नावं कमी केलेले आहे, मग ते आम्हाला विचारताय की सर मी फॉर्म डबल भरू का, फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे. आता बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, फॉर्म भरायला सुरुवात झा होणार नाही आहे, जवळपास या ठिकाणी होईल तशी मी तुम्हाला सांगणार आहे, पण अजूनपर्यंत तर काही झालेली नाही आहे. जर झाली तसं मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, वेबसाईट या ठिकाणी पूर्णपणे ओपन होत नाही आहे, साईट जाम आहे, त्याच्यानंतर सर्व्हरचा पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे डबल तुम्ही फॉर्म भरू शकत नाही आहे. तुमचा फॉर्म रद्द झाला म्हणजे विषय संपला, तुम्हाला लाभ भेटणार नाही आहे. जर शासनाने नवीन या ठिकाणी याच्यामध्ये काहीतरी तरतूद केली आणि काही या ठिकाणी योजनेमध्ये बदल करून जवळपास राहिलेल्या बहिणी डबल फॉर्म भरू शकतात किंवा या ठिकाणी काहींचा फॉर्म त्याच्यामध्ये जर मिस्टेक झालेले असेल तर डबल फॉर्म भरू शकतात. असा कुठला जरी निर्णय घेतला तर तुम्ही या ठिकाणी अपील करून वापस योजनेचा लाभ घेऊ शकतात. शासनाने निर्णय घेतला त्याच्यानंतरचा विषय, जर निर्णय घेतला त्याच्यानंतरचा, ठीक आहे, लक्षात घ्या. तर असा प्रकारे तर अशा प्रकारे ही अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय की जून महिन्यापासून ज्यांचे हप्ते बंद झालेले आहेत त्यांना हप्ते मिळतील का पुढे चालून त्याचं काहीच सांगता येत नाही, कारण शासनाने फॉर्म रद्द केलेला आहे, त्याच्यामुळं भेटतील किंवा नाही ते कोणी सांगू शकत नाही आहे. जर का शासनाने निर्णय घेतला तुम्हाला लाभ देण्याचा आणि नवीन फॉर्म भरून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात केली तर तुम्हाला लाभ भेटू शकतो. तर फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही आहे, त्याच्यामुळं कन्फ्यूज होऊ नका. आणि ज्यांचा फॉर्म समजा संपूर्ण प्रोसेस फॉर्म चेक केलेला आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांचा फॉर्म योग्य आहे आणि जर असं असेल आणि जर का पैसे आलेले नाही आहे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे, तर तुम्हाला पैसे येऊन जातील, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. आता सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल, फॉर्म भरायची गरज राहणार नाही आहे. त्याच्यानंतर राशन कार्ड, आता भरपूर बहिणी म्हणत होत्या सर आम्ही राशन कार्डवरचं नाव कमी करून घेतो. जरी तुम्ही नाव कमी केलं आणि फॉर्म जर तुम्हाला समजा भरायला चान्सच नाही आहे, वेबसाईटच जर बंद आहे, तर तुमचं नाव कमी करून काही फायदा नाही, उलटं तुमचं नुकसान होऊन जाईल. त्याच्यामुळे सांगतोय कुठलं काहीच करू नका, राशन कार्डमधून नाव पण कमी करू नका, वेगळं राशन कार्ड जरी बनवू नका, कारण बघा तुम्हाला लाभ भेटेल किंवा नाही ते कोणी सांगू शकत नाही आहे, साईट बंद असल्यामुळं. त्याच्यामुळं संभ्रममध्ये राहू नका. आता सगळं काही मी तुमच्या लक्षात आणून दिलेलं आहे. सप्टेंबरचा हप्ता वीस तारखेपर्यंत एकवीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात क्रेडिट होईल. ज्यांचा फॉर्म योग्य असून त्यांना जून महिन्यापासून हप्ते आलेले नाही आहे त्यांना पण वीस एकवीस तारखेपर्यंत लाभ भेटून जाईल आणि डबल फॉर्म भरायचा नाही आहे. वेबसाईट या ठिकाणी बंद आहे. जर काही याच्या व्यतिरिक्त अडचण असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये सांगा. काही अडचण असेल तर या नंबरवरती विचारा, पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णव याच्यावरती कमेंट करून या ठिकाणी किंवा याच्यावरती तुम्ही फोन करून विचारू शकतात किंवा चौकशी करू शकतात. ठीक आहे, I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.